मनसेचे माजी आमदार राजू पाटील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, गेले काही दिवसापासून मनसे शिवसेना एकत्र होण्याच्या चर्चा होत्या, मात्र आता दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. नेमकं कुठल्या कुठल्या महापालिकेत आपली युतीमध्ये जागा वाटपाची चर्चा झालेली आहे आणि कधीपर्यंत त्या सगळ्या गोष्टी समोर येणार?
मी खरं तर केडीएमसी आणि उल्हासनगर बघतोय. मुंबईचे पण जागांची आयडिया आहे, ठाण्याचे पण आयडिया आहे, परंतु तुम्हाला एक आकडेवारी म्हणून केडीएमसीची अधिकारवाणी सांगू शकतो की या इथे जवळजवळ 54 ते 55 सीट मनसेसाठी आम्ही मागून घेतलेले आहेत. उर्वरित 122 पैकी ज्या काही उरलेल्या सीट आहेत त्या शिवसेनासाठी आम्ही ठेवलेल्या आहेत. त्याच्यात ते त्यांचे मित्रपक्ष काय असतील ते ॲडजस्ट करणार आहेत. या प्रकारे इथे फॉर्म्युला चालू आहे सध्या.
मुंबई महानगरपालिका पाहिलं तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र चाललेले आहेत, नेमकं त्या ठिकाणी काय रणनीती असणार आहे? कारण आता महायुतीने पण त्या ठिकाणी ठरवले आहेत आणि वंचित आघाडी पण त्या ठिकाणी काँग्रेसबरोबर गेलेली आहे.
हीच तर भीती आहे ठाकरे बंधूंची. आधी वल्गना करत होते की आम्ही वेगवेगळे लढू, परंतु केडीएमसी सारख्या ठिकाणी पण यांना युती करावी लागते, कारण जे रिझल्ट दिसत आहेत मुंबईत तर खूप चांगले रिझल्ट दिसतात. जमिनीवर दोघे बंधू इतक्या वर्षांनी एकत्र आलेत. मराठी माणूस म्हणून मराठी माणसाचा टक्का आजही मुंबईत आहे, विजयापर्यंत नेण्या एवढा टक्का आहे आणि ते लोक भरभरून मतदान करतील यावेळेस, हा एक आत्मविश्वास आम्हालाही आहे आणि जे आमचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनाही आहे. त्यामुळे एकंदरीत मुंबई असेल, ठाणा असेल, केडीएमसी असेल, एक चांगलं वातावरण दिसतंय. त्या अनुषंगाने सीट शेअरिंगमध्ये पण आम्हाला काही अडचणी तशा आल्या नाहीत की समजूतदारपणा दोन्ही पक्षाकडनं दाखवला गेला आहे. तसं पाहिलं तर आम्हाला याची काही एवढी सवयच नाही. आम्ही पहिल्यांदाच युतीत निवडणुका लढतोय. ती बार्गेनिंग कशी करायची सीट शेअरिंगची वगैरे आम्हाला काही आयडिया नसताना पण आम्ही बऱ्यापैकी आमच्या पदरात म्हणजे समजूतदारीने सर्व सीट शेअरिंग वगैरे व्यवस्थित झालेली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत पाहिलं तर 9 तुमचे माजी नगरसेवक होते, पण त्यापैकी अनेक जणांना आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. फक्त 2 जे आहेत ते आपल्याकडे उरल्याची चर्चा आहे. नेमकं किती नगरसेवक आहेत आणि जे घेतले तर त्या जागेवरती आपण कसं लढत देतो?
नाही, निश्चितच प्रत्येक जागी ते जेव्हा नगरसेवक निवडून आले तेव्हा ते कोण होते? नौकेच होते ना. आम्ही एक विचारधारा घेऊन चाललोय, ती विचारधारा लोकांना पटली, लोक मतदान करतायत. एक नगरसेवक गेला म्हणून काय तो पक्ष तिथे संपला असं नाहीये. आज 2 नगरसेवक गेले होते पैसे घेऊन, ते फोनही आले आम्हाला परत यायचे पण तिकीट मिळत नाहीये, आम्ही नाही त्यांना प्रवेश देणार आहोत.
परंतु अशा गोष्टी आहेत ना इथे. हे जेव्हा एखादा पक्ष विचारधारेवर चालतो तेव्हा तो विचारधारा मानणारा जर मतदार इथे असेल तर असे किती आले गेले कोणाला काही फरक नाही पडत.
आता ज्या पद्धतीने शिवसेना भाजप यांच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत आणि त्यानंतर भाजपमधले कार्यकर्ते त्यांचा आक्रोश पाहायला मिळत आहे, रस्त्यावरती उतरलेले आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालतात ते, या दोघांसाठी तुम्ही काय बोलाल, म्हणजे कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं?
नाही, ज्या प्रकारे उद्रेक दिसतोय, मी तर माझ्या बाजूलाच प्रदेशाध्यक्ष राहत आहेत आणि रोज बघतोय सध्या काय त्यांचं चालू आहे. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनाही विनंती की ठीक आहे, रोष वगैरे दाखवा, डोकी नका फोडू एकमेकाची. ही लोक अशीच आहेत, आता तरी डोकं लावा स्वतःचं.
पण आता ज्या पद्धतीने जागा वाटपाचा तिढा अजून सुटला नाहीये, आता 2 दिवस उरलेले आहेत, अजून त्या गोष्टी अजून केल्या नाहीत आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष दिसतोय, तर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे तुमचं एक पर्सनल मत काय आहे? कारण ज्या वेळेला त्यांनी घेताना इन्कमिंग सुरू झाली, आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
साहजिक आहे ना, तुम्ही ज्यावेळेस लोक एका पक्षातनं स्वतःच्या पक्षात भरमसाठ भरती करून घेता, त्यांना आश्वासनं देऊन घेताय आणि अशा वेळेस तुम्ही युती केल्यावर त्यांचा जर हिरमोड होत असेल तर चिडणार ना, त्यांचे समर्थक चिडणार. ही तर आता सुरुवात आहे, आता तर यांची युती झाली असं दिसते, परंतु मनाने तुटलेले आहेत सगळे, यांचे कार्यकर्ते तुटलेले आहेत. मला वाईट वाटतं त्या कार्यकर्त्याबद्दल की 10-10 वर्ष त्यांनी मेहनत केली, एका अपेक्षेने केली असेल, पण तो ह्यांना भावनाच नाही आहेत. हे यांचे जे नेते आहेत ना, यांना कोणाला कार्यकर्त्यांच्या भावना नाही आहेत. त्यामुळे जो प्रकार चालला तो वाईट चालला, परंतु तो आम्ही टाळू शकत नाही.
आपण युती बघितली तर या ठिकाणी युती झालेली आहे, तुम्हीही बोलत होते की त्यांची युती होणार नाही, पण आता त्यांनी निर्धार केला आहे युती करायचीच. पुढचं रिझल्ट काय असणार आहे, त्याचा कुठे तुम्हाला धोका बसेल?
नाही नाही नाही, ती युती खरंच झाली नाही. मी आजही माझ्या शब्दावर ठाम आहे. फक्त झाली असेल ते कागदावर दिसेल तुम्हाला, प्रत्यक्ष निवडणूक किंवा त्या निकालामध्ये ती युती तुम्हाला दिसणार नाही. ही गोष्ट बघा तुम्ही.
दुसरीकडे पाहिलं तर महायुतीमध्ये दोन उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा त्याच्यानंतर अजितदादा असेल, पण भाजपची एक भूमिका होती की भाजपने अजितदादांना बरोबर घेतलं नाही. आत्ता युतीमध्येच वादविवाद दिसून येतो, कारण आता भाजपला कुठेतरी झटका द्यायचा म्हणून एकनाथ शिंदे यांनी अजितदादा बरोबर काही ठिकाणी युती केलेली आहे, याकडे कसं पाहता?
नाही, कसं एकनाथ शिंदेचं एक राजकारण मी खूप जवळून बघतोय आणि त्यांना यांचं काय चाललंय ते आधी पण समजलं असेल, काय मजबुरी असेल म्हणून त्यांच्यासोबत गेलेत. परंतु भाजप ही एक अशी पार्टी आहे की हे ज्यांना सोबत घेतात त्यांना संपवतात. हा अनुभव या लोकांना आहे, तो नव्याने आला असं मी अजिबात बोलू शकत नाही. काय मजबुरी असतील, काय अडचणी असतील म्हणून ते सोबत गेले, परंतु त्याच्यातनं आता मार्ग काढत काढत हे काय काय एक एक फॉर्म्युले बनवत चाललेत आणि ते दिसत आहेत आपल्याला.
यावेळेस दोन्ही ठाकरे बंधूचा कशा प्रकारे या ठिकाणी वेगळं चित्र दिसेल?
नाही, निश्चितच आमचे प्रयत्न आहेत. आम्ही विनंती पण केली, काल माननीय राजसाहेबांकडे गेलो तेव्हाही सांगितलं की संयुक्त सभा इथे झाल्या तर एक लोकांना एकत्र बघायची एक आस आहे की ठाकरे बंधू एकत्र एका स्टेजवर दिसले तर चांगलं होईल आणि त्याचा आम्हाला निवडणुकीत पण चांगला फायदा होईल. या अनुषंगाने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. निश्चितच लोक आसुसलेले आहेत, यांना एकत्र यांचं भाषण ऐकायचं किंवा त्या सभा बघायचं. इथे जो मराठी पट्टा आहे, जे जुने शिवसैनिक आहेत ते आत्तापासूनच फिरायला सुरुवात केली त्यांनी. ते त्यांना काय आम्हाला सांगायला लागलं नाही की मदत करा, हे करा. ते स्वतः लोकांना सांगत सुटलेत की नाही, ह्यावेळेस मराठी म्हणून आपण एकत्र राहायला पाहिजे. दोन भाऊ एकत्र आलेत तर त्याचा एक चांगला रिझल्ट पण गेला पाहिजे. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र आले तर त्याचा निश्चितच आम्हाला इथे राजकारण म्हणून पण फायदा दिसतोय आणि समाजकारण म्हणूनही फायदा दिसतोय.
पण आता तुम्ही बोलता की मराठीचा विषय, पण त्याचवरती आता विरोधक देखील टीका करतात की मराठी माणसासाठी काय केलं यांनी, दोन्ही भाऊ फक्त येतात, बाहेर गेलेत. कारण उपमुख्यमंत्री त्या दिवशी डोंबिवलीतच बोलले की मराठी माणूस तर बाहेर गेलेला आहे, त्यांना आणण्याचं काम आम्ही केलं आहे.
तेच आहेत ना सत्तेत, बाहेर कोणी घालवलेत? त्यांनीच घालवलेत ना.
आत्ता आम्ही आणतोय, या पहिले त्यांच्या मराठी माणसासाठी एवढे वर्ष केले काय असा प्रश्न त्यांनी.
इथे नेतिवलीला हिंदी भाषा भवन कोणी बांधलंय? त्यांच्याच सुपुत्राने बांधलंय ना. त्यामुळे कोणी काय बोलू नये. मराठी माणूस कोणाच्या पॉलिसीमुळे बाहेर गेलाय, कोणाच्या पॉलिसीमुळे ढकललं जातोय, कोण ते काय भिरा ठेवतायत, कोण छटपूजा करतायत, ते सगळं मराठी माणूस बघतोय उघड्या डोळ्याने आणि कोण कारणीभूत आहे ते त्यांना कळतंय, त्याचे उत्तर त्यांना मिळतील, मी द्यायची गरज नाही.
दुसरीकडे पाहिलं तर जैन मुनीचं आता जे एक विधान येत आहे, म्हणजे जसं जसं आता निवडणुका लागल्यात, आता त्यांच्यामध्ये जे विधान आहे जसं तसं उत्तर देऊ, त्यांच्या विधानाकडे कसं?
नाही, खरं तर मी एवढा मोठा नाही त्यांच्याबद्दल बोलणार, म्हणजे ते शेवटी एका समाजाचे जैन गुरु आहेत, परंतु त्यांचा धर्मही त्यांना शिकवत नसावा असं मला वाटतंय. कारण ज्या प्रकारे जैन धर्म जो शांततेचा संदेश देत असतो, त्यांनी एखादा पक्षाचा प्रवक्ता असल्यासारखं बोलू नये, हे त्यांच्या लोकांनाही आवडणार नाही. अनेक जैन लोक आमचे मित्र आहेत, इथे व्यापारी आहेत. व्यापाऱ्यांना कोणी मारलंय का? आता मारलं तर असं करू तसं करू, म्हणजे प्रोवोक करायची कामं यांनी करू नयेत, विनंती आहे माझी त्यांना. आम्ही काय त्यांच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही, परंतु हे शोभनीय नाही आहे. अशा ह्या पदावर किंवा तुम्ही एवढे मोठे धर्मगुरू असताना असं बोलायला नाही पाहिजे. परंतु माझा असाही आरोप नाही की त्यांना कोणी बोलायला लावलं असेल, परंतु त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की किमान लोकांना असं वाटू तरी नाही की ते कोणाच्या तरी बाजूने बोलतायत.
आता महायुतीचा ठाकरे बंधूंना मोठा फटका बसणार असं सांगतात आणि ज्या पद्धतीने नगर परिषदेच्या निवडणुका पाहिल्या आपण, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, ज्या ठिकाणी जे चित्र समोर आलेलं आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नेमकं त्या काय चित्र आहे आणि काय तुम्हाला वाटतं किती जागेवरती आपला महापौर बसेल?
नाही, पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो की त्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात मनसे उतरली नव्हती.
आम्ही शिवसेनेला काही ठिकाणी सपोर्ट केला, मशाल चिन्हावर काही आमचे इच्छुक होते ते उभे पण राहिले अंबरनाथमध्ये वगैरे. परंतु मी पण अंबरनाथला एकदाही नाही गेलो. तुम्ही पाहिलं असेल की तसे आदेशच आम्हाला नव्हते की ह्या निवडणुका आपल्याला लढायच्या नाही आहेत. त्यानंतर ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या टोटल एकंदरीतच वेगळ्या फॉर्मेशनमध्ये आहेत. तिकडे आम्हाला माहीत होतं ना, मी माझ्या काही लोकांना जवळच्या बोललेलो, इथे बघा नगराध्यक्ष बीजेपीचे येतील आणि खालचे नगरसेवक जास्त दुसऱ्या पक्ष शिवसेनेचे येतील, शिंदेच्या. तसंच झालं ना. याला कारण आहे की ती सिंगल मशीन आहे नगराध्यक्षाची आणि एकंदरीतच यांचे जे खेळ चालू आहेत, करोडो रुपये देऊन जे उमेदवार घेत आहेत, त्यावरनं एक अंदाज येतो ढोबळ की ह्या चारच्या पॅनल्सला मशीन सेट होत नसतील. त्यामुळे ह्या निवडणुका वेगळ्या आहेत. आम्ही जर चांगल्या प्रकारे लढलो तर रिझल्ट चांगला येईल.
पण तुमचे चेहरे जे आहेत ते सगळे ते गेलेले आहेत, त्या ठिकाणी गेलेत, नव्याने तुम्ही सुरुवात करताय, ते ही नवी सुरुवात कशी असणार, काय आव्हान घेऊन आणि काय काम घेऊन तुम्ही त्यांच्यासमोर जाणार?
आमचा चेहरा एकच आहे, माननीय राजसाहेब ठाकरे. जेव्हा हे लोक निवडून आले यांना कोण ओळखत होता? राजू पाटीलला कोण ओळखत होता? हे पक्षाच्या चिन्हावर आम्ही निवडून आलो, माननीय राजसाहेबांनी आम्हाला मोठं केलं. हे चेहरे गेले, दुसरे येणार, ते मोठे होणार. विषय पक्ष कधी थांबत नसतो. हे गेले, कार्यकर्ते थोडे गेलेत. बरं, पैसे घेऊन गेले असतील लोक, गेलेत, मला माहिती आहेत. परंतु त्यामुळे कार्यकर्ते तर नाराजच होतात ना. जाताना फक्त सांगतात की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर, असं कार्यकर्ते मरतात हो याच्यात. आता कळेल त्यांना.
आपल्या इकडे काही इन्कमिंग वगैरे होणार आहे का? इतर पक्षाचे काही लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत का? आता तुम्ही सांगितलं की 54 जागा आपण लढणार आहेत, त्याच्यासाठी उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे का, का अजून त्याच्यावरती सर्च सुरू आहे?
आमची यादी 100% फायनल झालेली आहे, जाहीर झालेली आहे. परंतु मी काही AB form extra मागून ठेवलेले आहेत. खरंच जर चांगले असतील, आमचा पक्ष सोडून न गेलेले लोक, आमचे पक्ष सोडून गेलेले कोणी असतील त्यांना तिकीट देणार नाही इथे, त्यांना परतीचे रस्ते बंद आहेत. परंतु खरंच जर कोणी चांगला असेल, एखादा चांगला कार्यकर्ता असेल, परिस्थितीने हे असेल आणि तो त्याला जर तिकीट नसेल मिळालं कुठल्या पक्षाचा आणि लोकांची जर तिथल्या स्थानिक लोकांची डिमांड असेल, त्यांचा आम्ही नक्की विचार करू.
महापालिकेवरती कल्याण डोंबिवली पाहिलं तर काय वाटतं, आतापर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणायचं, यावेळेस काय बदल होईल?
यावेळेस बदल एवढाच होईल की शिवसेना आणि मनसेचा महापौर बसेल. शिवसेना जी ओरिजिनल आहे ती शिवसेना आणि मनसे, बालेकिल्ला आहेच.
एकंदरीत पाहिलं तर 80 या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पाहिलं शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षाकडनं दोन्ही पक्षाचाच महापौर या ठिकाणी बसणार असा विश्वास जो आहे राजू पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.